पॅन्ट कुठे? ए आरव, हे घे. फेकू का? आ नाही, घ्या ना, देऊ व्यवस्थित घ्या हा. अरे पतंगी सारखीच उडाली ती. बाय बाळा, सी यू. नको नको, मी कपडे घेऊन येते ना. हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सगळे? मजेत ना? मी रोहिणी स्वागत करते तुमचं आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ थोडा लेट आणि वेगळ्याच जागेवरून शूट करते. दुपारी काही कारणाने मला करता आला नाही, त्याच्यामुळे आता करते. आणि टेरेसवर आले कपडे घेण्यासाठी. आरूला जे आहे त्याची पॅन्ट दिली आता, कारण कपडे जे आहेत सगळे वरती वाळण्यासाठी टाकले होते मी. आज खूप कपडे होते तर त्यालाच त्याची पॅन्ट दिली. <laughs> शर्ट होता त्याच्या खाली, खाली खाली शर्ट होता त्याच्यामुळे त्याला तो दिला, पण मग पॅन्ट त्याची वरती होती म्हणून ती घालायला दिली. तर आता जे आहे पहिले कपडे वगैरे काढून घेते आणि मग बाकीचा जो काही ब्लॉग आहे तो शूट करते. तर चला, कपडे जे आहेत ते मी आताच घडी करून घेतले, कारण काय होतं ना, घरी गेल्यानंतर ते पडतात तर तसेच राहतात ना, काही कामांमुळे ते वेळच भेटत नाही. त्याच्यामुळे आता वेळ होता म्हणून करून घेतले. आणि वरती खूप भारी वाटतंय, वातावरण वगैरे खूप छान झालंय, त्याच्यामुळे मी आताच करून घेतले. आणि खाली पण राहिलेत अजून खूप कपडे होते. ॲक्च्युली परवा दिवशीच म्हणजे होते आणि पावसामुळे ते काही सुकलेच नाही, त्याच्यामुळे जे आहेत खालचे ओले होते आणि वरती आज धुतले तेही वरती आणले, त्याच्यामुळेच जागाच नव्हती खाली टाकायला. सो आज मला बनवून घ्यायचे आहे. इव्हनिंगलाच व्हिडिओ स्टार्ट केला मी. म्हटले दुगा मगाशीच म्हटले दुपारी काय व्हिडिओ शूट मला करताच आला नाही काही कारणास्तव, त्याच्यामुळे जे आहे ते व्हिडिओला मी आता सुरुवात केली. आणि आज बेत आहे नाईटचा जेवणाचा, तर ते म्हणजे काय ते अंडा करी. आरूच्या पप्पांना ती खूप जास्त आवडते, त्याच्यामुळे म्हटलं त्यांच्यासाठी बनवते आणि माझ्यासाठी बघू मग काय होतं अजून. सो चला, ते दोघं गेलेत आता दूध घेण्यासाठी, त्याची तयारी वगैरे करून दिली. दोघं जण गेले दूध घेण्यासाठी आणि मी चालवते कपडे घेण्यासाठी. सो चला आता खाली जाऊन जे काय आहे रेसिपी ती तुमच्यासोबत शेअर करते.
तर चला कपडे वगैरे घड्या करून घेऊन आले आणि मला सध्या काय विसर बनवतो माहिती नाही. अंडे घ्यायला जायचं आहे तर म्हटलं तेच विसरले होते मी आणि ते नेमकं म्हटले की तू जाते की नाही, म्हटलं कुठे जायचं आहे, मध्ये म्हटले की तुला अंडे घ्यायला जायचं होतं. तर चला आता ते घ्यायला जायचं आहे मला सगळ्यात पहिले, कारण बॉईल म्हणजे अंडे नाहीत आता, तर त्याच्यासाठी लागणार आहेत. तर म्हटलं चला घेऊन येते. आणि माझ्या गाडीतली हवा जी आहे ती सुद्धा चेक करायची होती मला, तर त्याच्यामुळे ती पण करून घेते. चला तुझ्यासाठी काय आणलंय? खाऊ दे ना मला, मला दे ना, मला दे ना आरू खाऊ. आ पप्पा गेले बोल, पप्पा गेलेत आता. एवढे नाहीये, थोडेच आहेत, काढते मी नेहमी.
हम्म.
बरं असो, अंडे घेऊन आले.
तुझ्या
आणि अंडे ना होलसेलचे मला भेटले नाही, त्याच्यामुळे नॉर्मलच आणले. ते दुकान बंद होतं जिथून आम्ही होलसेलचे घेतो ते.
हम्म.
तर आता इकडे चालू यांचं घड्याळाचं सेल टाकायचं, सेल केला होता, सगळेच आणलं होतं मी. आणि <clears throat> ऐका ना, गाडीत आहे ना मी हवा पण भरली बरं का, खूप कमी होती, कारण जवळजवळ आम्ही जशी गाडी घेतली तशी मी तिच्यात हवाच भरली नव्हती, त्याच्यामुळे खूप कमी होती हवा.
कमी ते भाऊ. हम्म.
म्हणजे चालत होती गाडी वगैरे, पण मग कसं हवा थोडी कमी होती तिच्यात. मग फायनली आज भरून घेतली. आणि हार्डवेअरचं दुकान शोधलं मी, मला बंद होतं होतं या रस्त्याला, पण मग बंद होतं.
हम्म. टाईम सांग, टाईम सांग.
टाइम सांगू पण आपल्यासारखंच करतो ना मग बघून वगैरे.
वा. नाही तो राहू दे, तू इथं लावायचा की टाकून.
काय लावून येऊ का?
हा, अरे बंद पड. हा, चालेल चालेल.
बंद पडली? सेल आजच आणलं ना, कसं बंद पडेल?
हम्म.
छान आहे अजंताची घड्याळ.
अरे जी,
ही आम्ही ॲमेझॉनलाच ऑनलाईन घेतली होती. कितीला पडली होती आपल्याला ही?
काही लक्षात नाही आलं.
माझ्या मते ना अडीचशेला घेतली होती काहीतरी आपण.
हम्म. हम्म.
छोटी आहे. याच्यात त्यांना खूप छान छान घड्याळी होत्या, पण मग आम्हाला आवडली ही, कारण आमच्या नाशिकच्या घराप्रमाणे घेतली. अरे लागतच नाही, आली असते आताच पडून. काच आहे तिचा साईडने. ओके नॉर्मल आहे हिचं, त्याच्यामुळे लागत नाही, हळूच लावावं लागेल. या फायनली नुसतं असं टांगण्यासारखंच येते. छान आमचं. चला फायनली जे आहे घड्याळ लावून दिलेली आहे. किती सहा चाळीस झालेत. आणि आता इकडे लाव, ॲक्च्युली आमचा फोटो आहे ना इकडे कुठेतरी लावायचा होता मला, पण मग काय ना खिळा ठोकायचा नाही मला, इथे ऑलरेडी खिळा होता, त्याच्यामुळे इथेच लावून दिला आमचा फोटो. छानपैकी आमच्या फर्स्ट ॲनिव्हर्सरीची आठवण आहे ती.
हा हा कोण आहे? हा हा कोण आहे?
हा, हा कोण आहे?
Kangaroo.
हा, हा कोण आहे?
Giraffe.
हा, जिराफ. हा कोण आहे?
Giraffe.
दीर.
Deer.
हा, हा कोण आहे? चिता.
Cheetah.
हा, हा कोण आहे?
Monkey.
Monkey. हा कोण आहे?
Baloo.
हा, हा कोण आहे?
Zebra.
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 हा. हम्म, हा कोण आहे?
Dog.
हा, हे कोण आहे?
Cat.
Cat. हा कोण आहे?
Horse.
हा कोण आहे? हा.
गुड मॉर्निंग मंडळी, तर आज आहे डे टू. कालचा ब्लॉग मी काही कारणाने शूट करू शकले नाही आणि जी काही रेसिपी होती ती पण शूट म्हणजे केलीच नाही, रेसिपीच नाही बनवली ती, कारण ताईंनी म्हणजे ना यांना तळी भरवण्यासाठी बोलवलं बोलवलं होतं, काहीतरी देवाचा कार्यक्रम असतो I think तो, तर ते भरण्यासाठी बोलवलं होतं आणि म्हटलं नको उगाच देवाचा आज कार्यक्रम आहे, माहिती नव्हतं, कॅलेंडरमध्ये पण पाहिलं तर म्हटलं नको आज बनवायला, त्याच्यामुळे ते काय बनवलं नाही. आणि माझ्या डोक्याने काय झालं काय माहिती, इतकं जास्त दुखायला लागलं, त्याच्यामुळे मी काय पुढचा ब्लॉग शूटच करू शकले नाही. आणि मग त्याच्यामुळे म्हणजे नाही का नॉर्मल अशी खिचडी वगैरेच केली होती मी रात्री. तर चला आज आहे डे टू, त्याच्यामुळे आज सकाळपासून जे काय आहे ते शूट करते मी. तर सकाळी उठले, छान सगळं आवरून वगैरे घेतलं आहे आणि निकमताई जे की मी तुम्हाला ब्लॉगमध्ये दाखवलं होतं त्यांना आज लग्नासाठी बाहेर जायचं होतं, त्याच्यामुळे त्यांची थोडी तयारी वगैरे करून दिली. त्या काय म्हणजे असं कम्फर्टेबल नव्हत्या, त्याच्यामुळे मी तो व्हिडिओ काही म्हणजे घेतलाच नाही. म्हटलं नको आता कसं कुणाला आवडतं कुणाला नाही आवडत, तर त्या एवढं कम्फर्टेबल नव्हत्या म्हणून मी काय तो व्हिडिओ घेतलाच नाही. आणि चला आता सुरू झालं यांचं, यांनी खूप मनावर घेतलंय बरं का घर बांधायचं, ऑलमोस्ट जवळजवळ तिसरा मजला झालाय, एवढं मनावर घेतलंय. असं थोडाफार आवाज येतच राहील. आवरलं वगैरे गेलंय. आणि आता मला आहे ना म्हणजे आज मी बनवली होती छोलेची भाजी, व्हाईट छोलेची भाजी, चपाती वगैरे बनवून घेतली. नंतर आता म्हणजे आता आहे ना मला आरूसाठी ना खीर बनवून घ्यायची थोडी, तर गूळ टाकून बनवते मी, नेहमी जशी बनवते तशीच बनवते, फक्त त्याच्यामध्ये मी काय केलंय ना इथे थोडंसं घेतलेलं आहे मी पंपकिन सीड्स, याच्यामध्ये थोडेसे वेगळ्या घेतल्या आहेत. बाकी जे मटेरियल मी बनव म्हणजे अगोदर पण तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे तेच मी मटेरियल घेतलंय. आणि नाही का जशी मी रेसिपी नाही का आपण तू तुपात वगैरे टाकून शेवया अगोदर परतवून घ्यायच्या, नंतर मग जे काही ड्रायफ्रुट्स वगैरे सगळे घेतले ते पण टाकायचे, परतवून घ्यायचं, दूध वगैरे टाकायचं, सेम तशीच बनवणार आहे, फक्त त्याच्यामध्ये पंपकिन सीड्स या वेगळ्या घेतलेल्या आहेत मी. तर चला आता आरूसाठी मी पहिले खीर बनवून घेते आणि मग बाकीचा जो काही ब्लॉग आहे तो कंटिन्यू करते.
तर चला मंडळी, सगळं आवरून वगैरे घेतलंय, जेवण वगैरे झालेत. आणि तुम्हाला ना मला एक दाखवायचं होतं, आम्हाला आहे ना पपईचे छान असे वानोळे आलेत. ॲक्च्युली तिसरी अजून याच्यामध्ये होती, पण मग काय झालं ना, म्हणजे ती खाल्ली आम्ही. आणि ती जी पहिली दिली होती मोठी होती ती खूप, आरूच्या पप्पांच्या मित्रांनी दिली होती. आणि ह्या ज्या आहेत त्या आमच्या मागच्या ताई आहेत त्यांनी दिली होती. बरेच म्हणजे झाडं आहे त्यांच्याकडे आणि बरेच लागलेले होते म्हणून त्यांनी ते वानोळे वगैरे दिले. दोन दिल्यात, एक ती संपली, बरीच मोठी होती, दोन दिवसापासून तिला संपत होतो. तर आहे, तर म्हटलं चला पपया आहे तर मग म्हटलं ना एक पपयाचा आपण फेशियल करावं घरच्या घरी. खूप छान असा ग्लो वगैरे येतो, टॅनिंग वगैरे पण जी झालेली असते ती पण जाण्यास मदत होते. आणि त्याच्यानंतर होममेड आहे त्याच्यामुळे खूप भारी आहे. आणि चला म्हटलं ट्राय करूयात आहे तर. सो चला
तर चला आज मी बनवायला घेते पपयाचं फेशियल. याच्यामध्ये पपईमध्ये भरपूर सारे न्यूट्रिशन्स असतात, जसे की vitamin B twelve, vitamin C, vitamin E, folic acid असे भरपूर काही विटॅमिन्स असतात जे की आपल्या शरीराला, आपल्या स्किनसाठी खूप सारे फायदेशीर ठरतात. तर चला पपयाचं फेशियल आहे म्हटल्यावर याच्यामध्ये सगळ्या म्हणजे जे काही आपलं तीन चार स्टेप असणार आहेत त्याच्यामध्ये मी नाही का पपयाचाच यूज करणार आहे. सो सगळ्यात पहिले ना मी इथे बनवते क्लिन्झर. आपल्याला फेस वॉश करायची गरज नाहीये, याच्याने जे आहे आपण आपला फेस जो आहे तो छान क्लीन करणार आहोत. तर सगळ्यात पहिले आता मी जे आहे ना जे पपया माझ्याकडे होत्या मगाच दाखवल्या, त्याच्यातले जे थोडा भाग आहे म्हणजे जसं की तुम्ही बघताय थोडं कट करून घेतलाय. आणि आता हे जेवढे पण मी क्यूब्स घेतले पपईचे यांना ना मी मिक्सर ग्राइंडरमध्ये छान दळून घेते. म्हणजे एक साथ आहे ना सगळं मी ना हे दळून घेतलं, म्हणजे नको परत परत गरज पडायला म्हटलं दळायची. सो आता जे पण आपण पुढचे फेशियलचे स्टेप करणार आहोत त्याच्या याच्यामधूनच आपण थोडं थोडं घेणार आहोत. ते कसं काय ते मी तुम्हाला पुढे सांगतेच. तर आता हे बघा, सगळ्यात पहिले क्लिन्झर बनवण्यासाठी ना मी इथे घेतलेला आहे एक चमचा जे काय आपण पिप पपईची प्युरी बनवून घेतलेली आहे, एक चमचा प पपईची प्युरी घ्यायची आहे. त्याच्यानंतर एक चमचा घ्यायचा आहे याच्यामध्ये दही. आता याला जे आहे छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि आता सगळ्यात पहिले ना मी जो अगोदरचा टॉप घातलेला होता तो चेंज करून घेतला, कारण जे आपण फेशियल करणार आहोत त्याच्यामध्ये कसं ड्रेस वगैरे खराब होण्याची म्हणजे डाग वगैरे ते थोडे उडतातच. आणि किती नाही म्हटलं ते पपईमध्ये पाणी खूप जास्त असतं, ते अंगावर म्हणजे येतच किती नाही म्हटलं तरी. त्याच्यामुळे छान असा दुसरा टॉप वगैरे चेंज करून घेतलाय. आणि आज जे आहे ते मी हेअर वॉश केलाय. आणि सकाळीच आहे ना मी तुम्हाला सांगायचं विसरले, तांदूळाची रेमेडी केली होती, पण मग ते शूटिंग घ्यायला मला म्हणजे वेळच नाही भेटला, खूप सकाळी केलं होतं ते. आणि आरूची पण थोडी चिडचिड चालू होती, त्याच्यामुळे मी काय ते घेतलंच नाही. त्याच्यामुळे जे केस आहेत तुमच्यासोबत मी एक दोन वेळेस तो जे काय फे हेअर मास्क आहे तो मी शेअर केला होता, सो तोच तोच यूज केला आणि त्याच्यामुळे हेअर जे आहे ते खूप सिल्की झाले. मी अगोदर पण छान टाईट केले होते, पण मग हे बघा तरी पण आता परत एकदा केलेत आणि बेल्ट वगैरे लावलाय, तरी पण जे असे छोटे छोटे केस आहेत ते येतातच पुढचे. असो, आता हेअर बँड वगैरे छान लावून घेतलाय. आणि जे काय आपण क्लिन्झर बनवून घेतलंय त्याला आहे ना आपल्याला व्यवस्थित आणि याच्याने ना आपला चेहरा जो आहे आपल्याला छान क्लीन करून घ्यायचा आहे.
आता चला सेकंड स्टेपमध्ये मी घेत आहे स्टीम. छान जे आहे आपल्या स्किनला छान स्टीम घेऊन घ्यायची. आणि याच्यामध्ये जर तुम्हाला वाटलं पाण्यामध्ये गॅसवर मी थोडं पाणी गरम करून घेतलं होतं, त्याच्यामध्ये जर वाटलं तर कुठलंही इसेन्शियल ऑइल टाकू शकता फ्रेग्रन्ससाठी, पण मी काही टाकलं नाही आहे. नॉर्मल पाणी जे आहे ते म्हणजे असं गॅसवर तापवून घेतलं आहे आणि त्याच्याने जे आहे ते आता छान स्किनला माझ्या स्टीम घेऊन घेते. तर स्टीम घेऊन झाल्यानंतर आहे ना आपल्या स्किनला खूप असा घाम आलेला असतो, तर तो सगळा जो आहे व्यवस्थित कापडाने पुसून घ्यायचा. आणि आपले जे चेहऱ्यावरचे पोर्स असतात, ओपन पोर्स झालेले असतात, त्याच्यामुळे छान जे आहे ते पुसून घ्यायचं. आणि त्याच्यानंतर आपली थर्ड स्टेप असणार आहे ते म्हणजे स्क्रबिंग. आता स्क्रबिंग करण्यासाठी ना मी इथे एक चमचा जे काय आपण पपाया प्युरी बनवून घेतली होती ती एक चमचा घेतली आहे. नंतर एक चमचा याच्यामध्ये टाकलेले आहे अशी जाडसर मी ना दळ दळून घेतली होती अगोदर, ती साखर टाकली. स्क्रबिंग करायचं आहे. स्क्रबिंग करण्यासाठी आपल्याला असं जाडसर म्हणजे हवं असतं. आता बरेचसे लोक काय काय यूज करतात, पण मी इथे साखरेचाच यूज केलेला आहे. एक चमचा मी अगोदर पपाया प्युरी घेतली, एक चमचा नंतर घेतलेला आहे मी जाडसर साखर. आता आणि आपल्या फेसवर जे आहे ते आपल्याला हळुवारपणे स्क्रबिंग करायचं आहे. लक्षात घ्या, स्क्रब करणं चेहऱ्याला ते म्हणजे डायरेक्ट असं घासणं नव्हे, एकदम हळुवारपणे आपल्याला जे आहे म्हणजे स्क्रबिंग करायचं आहे चेहऱ्याला, कारण स्किन जी आहे ती खूप सेन्सिटिव्ह असते आणि काहींना तर खूप जास्त रेडनेस येतो. आता माझी जी स्किन आहे ती खूप जास्त सेन्सिटिव्ह आहे, त्याच्यामुळे एकदम हळुवारपणे जे आहे आपल्या स्किनला आपल्याला स्क्रब करायचं आहे, जेणेकरून जी पण काही डर्ट्स वगैरे आहे नॉर्मल अशी नाही का जी काही टॅनिंग वगैरे झाले असतं ते जे आहे ते इझिली रिमूव्ह व्हायला हे मदत करतं. त्याच्यामुळे जे आहे आपल्याला हळुवारपणे असं स्क्रब करून घ्यायचं आपल्या चेहऱ्याला व्यवस्थित. आता हा व्हिडिओ जो आहे तो मी थोडा फास्ट फॉरवर्ड केलेला आहे, पण मी जे फिजिकली केलेला आहे ते एकदम हळुवारपणे केलेला आहे. त्याच्यामुळे प्लीज व्हिडिओ बघून तुम्ही फास्ट करायला जाऊ नका. व्हिडिओ जो आहे तो मी थोडा फास्ट फॉरवर्ड केलेला आहे, त्याच्यामुळे एकदम हळुवारपणे जेंटली आपल्याला हाताने व्यवस्थित करून घ्यायचंय. तर आता स्क्रब करून झाल्यानंतर जो आहे चेहरा मी छान व्यवस्थित धुवून घेतलाय आणि एकदम सॉफ्ट असा चेहरा झालेला स्क्रबिंग केल्यानंतर. तर असो, आपल्याला आता चौथ्या स्टेपमध्ये करायचा आहे मसाज. तर त्याच्यासाठी मी इथे एक चमचा घेतलेला आहे पपाया प्युरी. नंतर एक एक चमच्याला पण अशी थोडीशी घेतलेली आहे मी याच्यामध्ये दुधावरची साय. तर याच्याला याला जे आहे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचंय.
तर चला फेस मसाज करून घेतला, त्याच्यानंतर फेस वॉश वगैरे छान करून घेतला. नंतर जे आहे आपले आता पाचवी स्टेप आहे ते म्हणजे फेस पॅक. तर आपले जे ओपन पोर्स झालेले आहेत त्यांना आपल्याला छान व्यवस्थित लॉक करायचं आहे. आता याचं काय मेथड आहे ते मी तुम्हाला नंतर सांगते, पण पहिले आपल्याला फेस पॅक बनवण्यासाठी काय काय लागणार आहे ते सांगते. एक चमचा मी इथे घेतलेला आहे पपया प्युरी आणि त्याच्यानंतर एक चमचा याच्यामध्ये घेतलेला आहे मी घेतलेला आहे मुलतानी माती. आता याला जे आहे छान आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. नंतर जे आहे आपल्या चेहऱ्यावर जसं आपण इतर फेस पॅक लावतो सेम त्याच पद्धतीने लावून घ्यायचं आहे. गळ्यावर, मानेवर, छान फेसवरती लावून घ्यायचं आहे. आता तुम्हाला मी मगाच म्हटले की तुम्हाला मी जे काय पोर्स लॉक करण्याचं मेथड आहे ते सांगणार होते. तर बरेचशी कारणं आहेत, पण त्यातलं मी मला जे माहिती आहे ते कारण सांगते. जे आपले ओपन पोर्स झालेले असतात त्यांना लॉक करणे लॉक करणं गरजेचं असतं, कारण ते जर ओपनच राहिले त्यांच्यामध्ये जे काय डर्ट्स पोल्युशन जाते आणि मग ते तिथेच जे आहे डर्ट्सने ते लॉक होतात आणि मग नाही का ते पिंपलच्या स्वरूपात वगैरे ते बाहेर येत असतात आणि मग नाही का ते पिंपल वगैरे फोड वगैरे उठणं ते ह्या गोष्टी होतात. त्याच्यामुळे जे आहे आपले जे ओपन पोर्स झालेले असतात त्यांना लॉक करणं खूप महत्त्वाचं असतं, नाहीतर मग जे काय आपण पिंपल्स वगैरे जे काय पिगमेंटेशन ह्या गोष्टींना आपल्याला सामोरे जावं लागतं. त्याच्यामुळेच ही जी लास्ट स्टेप आहे ती अवॉइड करायची नाही, ती आपल्याला खास करून करायची आहे, कारण आपण फेसवर स्टीम घेतलेली होती त्याच्यामुळे. आता हा जो आपण चेहऱ्यावर फेस पॅक लावलेला आहे याला आपल्याला पूर्णपणे सुकवायचं नाहीये, याला फक्त सेव्हन्टी टू सिक्स्टी पर्सेंट आपल्याला याला फक्त सुकवून घ्यायचं आहे. आणि हे बघा, फेस वॉश केल्यानंतर माझा चेहरा जो आहे तो कशा पद्धतीने चमकतोय. मला तर खूप जास्त आवडतो हा फेस पॅक किंवा फेशियल आपण जे काय म्हणाल ते खूप जास्त आवडतो. आणि लास्ट स्टेपमध्ये आपल्याला मॉइश्चरायझर करून घ्यायचं आहे. आता कुठलं पण आपण स्किनला नाही का फेस पॅक असेल किंवा काही कुठलंही तुम्ही करत असाल, स्क्रबिंग बिबिंग काही जे काय असेल नुसतं, तर लास्ट स्टेपमध्ये आपल्याला जे काय आहे मॉइश्चरायझर लावायला अजिबात विसरायचं नाही, कारण आपली सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे हे फेशियल केल्यानंतर उन्हामध्ये अजिबात जायचं नाही, कारण ते आपण आपली स्किन जी आहे ती थोडी हे झालेली असते, नाही का डिस्टर्ब झालेली असते. आपण काय म्हणजे आता भरपूर काही स्टेप जे आहेत ते आप-, आपण आपल्या स्किनवर केल्यात, त्याच्यामुळे ते इरिटेट होऊ शकतं. त्याच्यामुळे उन्हात डायरेक्ट जायचं नाही, सहसा टाळायचंच. आणि जर गेलात तर सनस्क्रीन ही भरपूर भरभरून लावायची, डायरेक्ट लावायचीच आणि सहसा अवॉइडच करायचं जायचं. आणि तुम्ही जे आहे हे नाईटमध्ये केलं तर एकदम भारी आहे, कारण नाईटमध्ये आपण हे केल्यानंतर डायरेक्ट झोपी जातो आणि आपली स्किन जी आहे ती खूप अशी पूर्णपणे रिलॅक्स होते आणि त्यात आपण जे मसाज वगैरे केलेले असतात त्याच्याने अजून जे आहे आपली स्किन पूर्णपणे रिलॅक्स होते. म्हणून सहसा मी तरी सजेस्ट करेल की तुम्ही हे जे फेशियल करताना नाईटमध्येच करा.
तर चला मंडळी, हा होता आजचा ब्लॉग आणि चेहरा जो आहे माझा खूप जास्त ग्लो करतोय. जसं मी मागच्या वेळेस बघा पार्लरमध्ये गेले होते, I think दिवाळीच्या का दसऱ्याच्या दसऱ्याच्या वेळेस नाही, दिवाळीच्या वेळेस गेली होती, सेम तसंच डायरेक्ट चेहरा माझा चमकतोय. सो चला, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि चला भेटूया अशीच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या आणि चला बाय बाय.